लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये कला लग्न करून चांदेकरांच्या घरात येताच करोडोंचा फायदा घेऊन लक्ष्मीच्या पावलांनी एंटर करणार आहे. कलेचा एक पाय घरात पडताच करोडोंचा आता मात्र चांदेकर फायद्यात जाणार आहेत आणि या गोष्टींमुळे आबांना खूप वर्षापूर्वी आबांच्या आजोबांनी केलेली भविष्यवाणी आठवणार आहे. आप आजोबांनी केलेल्या भविष्यवाणीनुसार आपल्या घरात येणारी एक व्यक्ती अशी आहे जी लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या इथे येईल आणि आपल्या असलेल्या या सगळ्या प्रॉपर्टीला किंवा या सगळ्या कारोबाराला दुप्पट तिप्पट उंचीवरती नेऊन पोचवेल. फक्त या लक्ष्मीच्या पावलांनी येणाऱ्या सुनेचा शोध, योग्य शोध घेणं आवश्यक आहे आणि ती जबाबदारी घरच्या पुरुषाची असेल. आबांना ते वाक्य आठवतं, कारण कलाची ज्या वेळेला एंट्री होते त्या क्षणाला, दुसऱ्या क्षणाला चांदेकरांना फोन येतो. करोडोंची डील फायनल होत चांदेकर करोडोच्या फायद्यामध्ये असतात. आबांच्या लगेच लक्षात येतं त्यांच्या आजोबांची भविष्यवाणी. लक्ष्मीच्या पावलांनी आलेली ही सून आपल्या घरात बरकत आणणार आणि ही सून आपल्या घराण्याची खरी वारस ठरत ही सून आता आपल्याला खूप उंचीवर नेऊन ठेवणार हे आबांना समजतं. अजून आबांच्या आजोबांची भविष्यवाणी खरी व्हायला सुरुवात होते आणि त्याच वेळेला लग्नाच्या पहिल्याच दिवशी आबांनी खूप मोठी गोष्ट केलेली असते, कारण जी सून लक्ष्मीच्या पावलांनी घरात येईल त्या सुनेला घरामध्ये असलेल्या सगळ्या खानदानी दागिन्यांचा डब्बा देण्यात येणार असतो आणि हाच खानदानी दागिन्यांचा डब्बा कलाच्या स्वाधीन करत आबांनी आपली जबाबदारी पूर्ण करत खूप मोठा गौप्यस्फोट करताच आता मात्र मालिकेमध्ये एक वेगळंच वळण सुरू होणार असतं. इकडे आता कला ज्या वेळेला नैनी पळून गेल्यावरती चांदेकरांच्या घरामध्ये एंटर करते त्याच वेळेला अगदी मात्र आता इकडे अद्वैतला हे आवडलं नसलं तरीसुद्धा सगळ्यांच्या समोर कलाला बायको म्हणून स्वीकार करणं त्याला मान्य असतं. पण त्याच वेळेला रोहिणी सांगत असते, या मुलीला आपण घरात घेतोय तर हिचा आपण गृहप्रवेशाचा सोहळा करायचा का? कारण ही सो डाऊन मार्केट आहे. हिचा गृहप्रवेशाचा सोहळा करणं म्हणजे आता सगळ्या चांदेकर घराण्याचा इज्जतीचा सवाल आहे. सगळ्यांच्या समोर आपलं नाक खाली होईल आणि या सगळ्यामुळे आपल्याला मान खाली घालायला लागेल. बघा बरं तुम्ही काय करताय ते. कारण मूर्ती विकणारी ही मुलगी आता आपल्या घराण्याची सून म्हणून शोभत नाही हे मात्र तेवढंच खरं. असं म्हणत मुद्दाम आता इकडे रोहिणी सगळ्यांना सगळ्यांच्या मनामध्ये कलाविषयी विष पेरत असतानाच सरोज मात्र कलाला एक अट ठेवते आणि ती कलाला सांगते, या घरामध्ये तुझा गृहप्रवेश होईल, पण या गृहप्रवेशाला माझी एक अट आहे. माझी अट अशी आहे की ज्या वेळेला तू ह्या घरची गृहप्रवेश म्हणून प इकडे येशील त्यावेळेला खरे कुटुंबासोबतचे सगळे संबंध तुला संपवावे लागतील. आबांना हे काही पटत नाही. आबा विचार करतात हे सगळं अतिच होतंय, पण ज्या परिस्थितीमध्ये लग्न ठरलंय त्या परिस्थितीमध्ये त्यामुळे आबा शांतच असतात. त्यावेळेला कला सांगते, ठीक आहे ठीक आहे, मी माझ्या कुटुंबासोबत संबंध तोडेल, पण माझी एक अट आहे, या घरातल्या सगळ्या सुनांनी या कुटुंबासोबत संबंध तोडायचे आहेत. आता मात्र सगळ्यांच्या समोर कलाने ही अट ठेवल्यावरती आता चांदेकरांचा मात्र सगळ्यांच्या समोर अपमान झालेला असतो आणि सगळेजण खो खो हसायला लागतात. रोहिणी म्हणते, बघितलं, ही सून आज नाही आली तर आपल्या घराण्याचा अपमान करायला निघाली. सरोज म्हणते, ठीक आहे, तुला ना तुला जे करायचं ते कर, पण या गृहप्रवेशाला मी फक्त आणि फक्त एक औपचारिकता म्हणून थांबेन, कारण सगळेच जण इथे आहेत आणि या सगळ्या मीडियासमोर मला तमाशा नाही करायचा. म्हणून सरोज तिथे थांबते आणि त्याच वेळेला कलाचा कलाचा आता गृहप्रवेश होतो. इकडे तोपर्यंत संगीता नैनी कुठे गेली म्हणून फोन करत असते, तोपर्यंत संगीताला नैनीचा पत्ताच लागत नसतो आणि कलाचा गृहप्रवेश होत असतानाच आता खूप मोठी घटना घडते. संगीता कलाला फोन करते, काय गं तिकडच्या लोकांनी तुला स्वीकार केला का? कला म्हणते, आत्ता माझा गृहप्रवेश होतोय. मग संगीताला आनंद होतो. तोपर्यंत कलाचा गृहप्रवेश होतो आणि इकडे खूप मोठी गोष्ट घडते. त्याच वेळेला आबांना कॉल येतो. ज्या प्रॉपर्टीसाठी इतके दिवस वाट पाहत असतात, जी खानदानी प्रॉपर्टी इतके दिवस वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकून पडलेली असते, ती प्रॉपर्टी आता चांदेकरांच्या नावावरती झालेली असते. चार करोडची प्रॉपर्टी नावा झाल्यावरती आता जवळजवळ आबा नाचायलाच लागतात, जल्लोष करतात, कुणालाच काही कळत नाही की काय चाललंय. कला बघायला लागते, सरोज बघायला लागते. तोपर्यंत सरोज म्हणते, आबा झाले तरी काय? आबा म्हणतात, काय सांगू नको, ज्या जे वंश परंपरागत आपली प्रॉपर्टी अडकली होती ती प्रॉपर्टी आपल्या नावावरती झालेली आहे. सरोज मात्र आता इकडे बघतच बसते. रोहिणी म्हणते, काय म्हणायचं, नव्या सुनेचा पायगुण का? आबा म्हणतात, हो, नव्या सुनेचा पायगुण. सरोज म्हणते, काही नाही पायगुण वगैरे, कारण आत्तापर्यंत आपण त्या केससाठी लढत होतो, त्या केससाठी पैसा ओतलाय म्हणून ते झालं. आबा म्हणतात, असं कसं बोलतेस तू, केससाठी लढत होतो, पैसा ओतलाय, पण ते आत्ताची गोष्ट आहे का? वर्षानुवर्ष आपल्या पूर्वजांपासूनची केस चाललेली आहे आणि माझ्या आजोबांनी भाकीत केलं होतं की ज्या वेळेला ही केस आपण सोडवू ना त्याच वेळेला आपल्या घरात लक्ष्मीच्या पावलांनी सून येईल आणि ते भाकीत खरं ठरलंय. म्हणजे हीच आपल्या घरात येणारी लक्ष्मीच्या पावलांची सून आहे आणि याचं भाकीत माझ्या आजोबांनी आधीच केलेलं, मला माझं कर्तव्य करायला पाहिजे. त्यावरती सरोज म्हणते, कसलं कर्तव्य? आबा म्हणतात, मी माझं कर्तव्याला मागे हटणार नाही. आणि आबा आतमध्ये जाऊन खूप मोठा दागिन्यांचा खानदानी बॉक्स घेऊन येतात, जो आत्तापर्यंत कुणीच पाहिलेला नसतो. अद्वैत आणि कला यांचा नुकताच गृहप्रवेश झालेला असतो. त्यावेळेला कला मात्र अद्वैतच्या रूममध्ये जाण्यास नकार देऊन स्टोर रूममध्ये जायला निघते. त्यावेळेला आबा तिला थांबवतात आणि म्हणतात, थांब, तू या घरची मालकीण आहेस. माझ्या आजोबांनी केलेल्या भाकितानुसार ज्या जी मुलगी लक्ष्मीच्या पावलांनी माझ्या घरात येईल त्या मुलीच्या पायगुणानेच आमच्या इथले करोडोचा फायदा होईल किंवा आमचा बिझनेस वाढीला लागेल. तू इथे एंटर केलंस आणि माझी वंश परंपरागत सगळी प्रॉपर्टी मला परत मिळालेली आहे, ज्याची किंमत करोडोपेक्षा अनमोल आहे माझ्यासाठी, कारण माझे आजे पणजे यांनी तिथे शेती केलेली आहे. आज त्याची किंमत पैशात असली, माझ्यासाठी ती अनमोल आहे. आणि आजोबांचं भाकीत खरं झालंय, त्यांच्या भाकितानुसार त्यांच्या मनाप्रमाणे हा हा दागिन्यांचा डबा तुझा. कला घेण्यासाठी नकार देते. दागिने, पैसा बिसा याची मला मोह नाही. आबा म्हणतात, ही मोह नाही आहे, पण ही तुझ्याकडे एक जबाबदारी आहे. ही जबाबदारी तू सांभाळावीस माझ्या आजोबांची माझ्या आजोबांची इच्छा म्हणून. मग कलाचा नाईलाज होतो, कारण भावना याच्यामध्ये कला अडकलेली असते. कला ते बॉक्स घेते. इथून पुढे कला आता चांदेकरांच्या घरची मालकीण बनत खानदानी दागिने पहिल्याच दिवशी तिला पटकवल्यामुळे नैनीचा जळफळाट होणार असतो.